बेलापूर विधानसभेच्या आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या पुढाकारातून वाशी येथील नवी मुंबई भाजप जनसंपर्क कार्यालयात मोफत महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सदर आयोजित शिबिरात रक्तदाब, डायबिटीज, बीएमआय, ईसीजी, डोळ्यांची तपासणी सोबतच डॉक्टरांचा सल्ला आणि औषध व चष्म्यांचे मोफत वाटप आमदारांच्या माध्यमातून नागरिकांना करण्यात आले.
इथं ऑल टेस्ट आहेत. माझे मिसेस, मुलं हे सर्व टेस्टला आले आहेत आणि नियोजन तर खूप चांगलं आहे. आणि मी चष्म्याच्या साठी पण अ, मी चेकअप केले आणि चष्मा पण दिला. एकदम व्यवस्थित सर्व काही, डॉक्टर पण व्यवस्थित आहे आणि ताईंनी जे शिबिर भरवलं आहे ते एकदम उत्तमरित्या भरवलेलं आहे आणि सर्वांचा त्याच्यात लाभ होणार आहे, गोरगरीब लोकांचा आणि सर्वांचा त्याच्यात फायदा आहे. लहान मुलं, वयस्कर. समजा मला चष्मा मिळाला, मला एकदम आनंद झाला.
मंदाताई म्हात्रेंनी आज अ, जे अ, आरोग्य शिबिर ठेवलं आहे त्याचा सर्व नागरिकांना खूप फायदा होत आहे आणि जे गोरगरीब लोक आहेत, जे टेस्टसाठी हॉस्पिटलला खर्च करू शकत नाही, त्यांच्यासाठी ते हा उपक्रम अतिशय चांगला आहे आणि नागरिकांची आरोग्याची काळ- काळजी घेत आहे म्हणजे अ, नागरिकांसाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. ते सर्वसामान्यांची एवढी अ, चिंता करतात, तर अ, आम्हाला ताईचा अभिमान आहे की त्यांनी आमच्यासाठी एवढं छान शिबिर ठेवलं आहे आणि इथं इत- इतकी उपस्थिती आहे नागरिकांची की असं वाटतंय की खूपच म्हणजे जास्त प्रमाणात प्रोत्स- प्रोत्साहन अ, मिळतंय लोकांना ताईच्या उपक्रमामुळे आणि सर्व लोक जास्तीत जास्त इथं उपस्थित होऊन आपल्या आरोग्याची काळजी घेत आहेत आणि ताईचे खूप आभार, आमच्यासाठी त्यांनी अ, इथं शिबिर उप- उपलब्ध करून दिले आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, वाशी, नवी मुंबई.